राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आदित्य ठाकरे आणि राणे पिता पुत्रामुळे या ठिकाणी जोरदार राडा पाहायला मिळाला. आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते बाहेरचे आहे, ते किल्ल्यावर पाहणी करायला कशाला आले असा आक्षेप नारायण राणे यांनी घेतला. त्यानंतर निलेश राणे आणि नारायण राणे आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना किल्ल्यातून बाहेर काढा यासाठी हट्टाला पेटले. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनीही आरेला कार्य करत मागे हटायला नकार दिल्यामुळे राजकोट किल्ल्यावर जोरदार राडा पाहायला मिळाला. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांचा मोठा जमाव किल्ल्यावर असल्यामुळे परिस्थिती पोलिसांच्या हाताबाहेर गेली होती. दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते एकमेकावर धावून जात असताना त्यांना आवरण्यासाठी पोलिसांची प्रचंड दमछाक होताना दिसली. सुरुवातीला आदित्य ठाकरेंना किल्ल्याबाहेर जाऊ देणार नाही अशी भूमिका घेतलेल्या निलेश राणे आणि नारायण राणे यांनी आदित्य ठाकरे यांना किल्ल्याबाहेर जाण्यास वाट दिली. किल्ल्यातून बाहेर पडताना आदित्य ठाकरे हे जेव्हा निलेश राणे आणि त्यांच्या समर्थकासमोर आले तेव्हा आदित्य यांनी अचानक जोरदार घोषणा द्यायला सुरुवात केली. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव अशा घोषणा आदित्य ठाकरे यांनी दिल्या. त्यामुळे शिवसैनिकांच्या अंगातही जोश संचारला आणि त्यांनीही राणे समर्थकांच्या दिशेने पाहत जोरदार घोषणा द्यायलाही सुरुवात केली. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.